नमस्कार मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, ISRO भारत व NASA अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते सातवी निवड चाळणी परीक्षा आजचा व्हिडिओचा सातवा भाग आहे. तर घटकानुसार नमुना प्रश्नपेढी आणि आजच्या या ठिकाणी व्हिडिओतील घटक क्रमांक एकतीस ते पस्तीस याचा आपण सराव करणार आहोत. नमुने दाखल या ठिकाणी प्रश्न काही प्रसारित करण्यात येत आहेत. तर यासारखेच आणखी काही आपण जास्तीचे प्रश्न घटकानुसार हे अभ्यासायचे आहेत, त्यांचा सराव करायचा आहे. तर चला मग आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर घटक क्रमांक एकतीस, गती, बल, त्वरण, विस्थापन, चाल, ऊर्जा व कार्य. तर याच्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला, चाल काढण्याचे सूत्र काय? तर उत्तर आहे चाल बरोबर कापलेले अंतर भागिले वेळ. प्रश्न क्रमांक दोन, वेगामधील वेळेच्या संदर्भात होणाऱ्या बदलाला टिंबटिंब म्हणतात. तर याचं उत्तर आहे त्वरण. प्रश्न क्रमांक तीन, त्वरण घडवणाऱ्या आंतरक्रियेला काय म्हणतात? उत्तर आहे बल. प्रश्न क्रमांक चार, जर वस्तू एकसमान वेगाने जात असेल तर तिचे त्वरण टिंबटिंब असते. उत्तर आहे शून्य. प्रश्न क्रमांक पाच, टिंबटिंब ही अदिश राशी आहे. उत्तर आहे चाल. प्रश्न क्रमांक सहा, वेग काढण्याचे सूत्र काय? तर याचं उत्तर आहे वेग बरोबर विस्थापन भागिले वेळ. पुढचा मित्रांनो घटक आहे घटक क्रमांक बत्तीस, यंत्रे व यंत्राचे प्रकार. प्रश्न क्रमांक एक, तर्फेचे एकूण किती प्रकार आहेत? उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक दोन, ज्या यंत्रात एक दोनच भाग आहेत आणि त्यांची रचना साधी सोपी आहे अशा यंत्रांना टिंबटिंब यंत्रे म्हणतात. उत्तर आहे साधी यंत्रे. प्रश्न क्रमांक तीन, सायकलला टिंबटिंब यंत्र म्हणतात. उत्तर आहे गुंतागुंतीचे यंत्र. प्रश्न क्रमांक चार, वजन उचलण्यासाठी खाच असलेले चाक आणि त्यातून टाकलेली दोरी अशी रचना असलेल्या साध्या यंत्राला टिंबटिंब म्हणतात. तर उत्तर आहे कप्पी. प्रश्न क्रमांक पाच, वजन उचलण्यासाठी तिरपी ठेवलेली फळी म्हणजेच टिंबटिंब होय. उत्तर आहे उतरण. प्रश्न क्रमांक सहा, ग्रीक वैज्ञानिक आर्किमिडीज यांनी टिंबटिंब या साध्या यंत्राचा शोध लावला. तर उत्तर आहे आर्किमिडीज स्क्रू.
घटक क्रमांक तेहतीस ध्वनी. प्रश्न क्रमांक एक, ध्वनीची तीव्रता कशात मोजतात? उत्तर आहे डेसिबल. प्रश्न क्रमांक दोन, ऐकण्यास त्रासदायक असणारे सततचे आवाज ज्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रास होतो त्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे ध्वनी प्रदूषण. प्रश्न क्रमांक तीन, टिंबटिंबमध्ये ध्वनी प्रसरण सर्वात जलद होते. उत्तर आहे स्थायू पदार्थ. प्रश्न क्रमांक चार, ध्वनीचे प्रसारण टिंबटिंबमधून होत नाही. तर उत्तर आहे निर्वात पोकळी. प्रश्न क्रमांक पाच, ध्वनी प्रदूषण ही एक टिंबटिंब आहे. तर उत्तर आहे सामाजिक समस्या. प्रश्न क्रमांक सहा, ध्वनी लहरींचा वेग टिंबटिंब माध्यमातून सर्वात कमी असतो. उत्तर आहे वायुरूप. पुढचा घटक क्रमांक चौतीस आहे प्रकाश. तर यामधला पहिला प्रश्न आहे छायेचे प्रकार कोणते? तर उत्तर आहे प्रछाया व उपछाया. प्रश्न क्रमांक दोन, चंद्रग्रहणाच्या वेळी कोणाची सावली चंद्रावर पडते? तर उत्तर आहे पृथ्वीची. प्रश्न क्रमांक तीन, सूर्यप्रकाशात किती रंग असतात? तर उत्तर आहे सात. प्रश्न क्रमांक चार, सूर्यग्रहणाच्या वेळी कोणाची सावली पृथ्वीवर पडते? तर उत्तर आहे चंद्राची. प्रश्न क्रमांक पाच, जागतिक अंधश्रद्धा निर्मूलन दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे एकवीस सप्टेंबर. प्रश्न क्रमांक सहा, चंद्राच्या मागे एखादा ग्रह किंवा तारा झाकला जातो या घटनेस टिंबटिंब म्हणतात. तर उत्तर आहे विधान. घटक क्रमांक पस्तीस, चुंबक व चुंबकत्व. प्रश्न क्रमांक एक, चुंबक ओळखण्याची खरी कसोटी कोणती आहे? उत्तर आहे प्रतिकर्षण. प्रश्न क्रमांक दोन, मुक्तपणे टांगलेला चुंबक कोणत्या दिशेला स्थिरावतो? तर उत्तर आहे दक्षिणोत्तर. प्रश्न क्रमांक तीन, चुंबकाच्या टिंबटिंब ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते. उत्तर आहे सजातीय. प्रश्न क्रमांक चार, चुंबकाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? तर उत्तर आहे ग्रीस. प्रश्न क्रमांक पाच, कोणते चुंबकीय ध्रुव एकमेकांकडे आकर्षित होतात? उत्तर आहे विजातीय ध्रुव. प्रश्न क्रमांक सहा, चुंबकाच्या सहाय्याने वीज निर्मिती करण्याचे तंत्र कोणत्या शास्त्रज्ञाने विकसित केले? याचं उत्तर आहे मित्रांनो मायकेल फॅरेडे.
तर धन्यवाद मित्रांनो, आपण या ऑनलाईन पाठामध्ये सहभागी झालात. तर यानंतर पुढच्या भागामध्ये आपण घटक क्रमांक छत्तीस ते चाळीस हे नमुने दाखल आपण पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण घटक या ठिकाणी पाहिले आहेत, त्यांचे जे प्रश्न आपण प्रसारित केलेले आहेत ते नमुने दाखल होते. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण त्या त्या घटकानुसार हे पाहायचे आहेत. तर आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी मी धन्यवाद देतो.